मित्रांनो, तुळशीची माळ ही वारकरी संप्रदायामध्ये सर्वात प्रिय आणि भगवान पांडुरंगाला आवडणारी माळ आहे. वारकरी संप्रदायातले सगळे लोक तुळशीची माळ गळ्यामध्ये घालतात. तुकाराम महाराजांनी सांगितले, तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. म्हणजे वारकरी संप्रदायातलं जे उपास्य दैवत आहे पंढरपूरचा विठ्ठल, या पंढरपूरच्या विठ्ठलाला तुळशीची माळ खूप आवडते. मंडळी, या तुळशीच्या माळीच्या अद्भुत असे जीवनामध्ये फायदे मिळतात. आपण जर तुळशीची माळ घालत नसाल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुमच्यासाठी व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तुळशीचे माळ घातल्यावर आपल्याला नेमका फायदा काय होतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की तुळशीची माळ घातल्यावर नेमके फायदे काय होतात. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, तुळशीची माळ घातल्यावर आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. हे विज्ञानानं सुद्धा मान्य केलं आहे. शरीरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात, निगेटिव्ह ऊर्जा असतात, ते सगळं बाहेर निघून जातं. आणि मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीच्या माळीमुळे मन आणि आत्मा शुद्ध राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुळशीच्या माळीमुळे आपल्याला कुठलीही भूतबाधा होत नाही, कोणताही दोष लागत नाही. आपल्या घरामध्ये काही जादूटोणा वगैरे असेल तर तुळशीच्या माळेमुळे त्याचा प्रभाव कमी होतो. म्हणून आपण तुळशीची माळ घातली पाहिजे.